नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सत्तावीस March दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, संध्याकाळचे वाजले पाच साडेपाच आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकचा विचार करायचा मित्रांनो, आवक आहे जेवढे आहे तेवढीच आहे. कोणत्याही प्रकारची आवक वाढ किंवा कमी झालेली नाही. बघू पुढील दोन चार मिनिटांमध्ये बाजारभाव जाणून घेऊ. नवीन नवीन व्हरायटीचे नवीन माल चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार तुम्हाला बाजारभाव टोमॅटोचे बघायला मिळतील. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.
मालेगाव.
माळेगाव, मालेगाव.
मालेगाव, मालेगाव.
मालेगाव का है, अस्सी किलोमीटर.
क्या मागा चाचा इसको?
इसको भी मांगा नहीं, डेढ़ सौ रुपये हमारा अंदाज है, हम लेंगे.
व्हरायटी कोणती दादा?
व्हरायटीत मालूम नहीं उनको.
नाही मालूम.
बासठ बेचालीस है लेकिन.
जो कुछ है, माल बढ़िया है.
हा का?
किती? सातशे कमी लावा.
आता नवीन माल चालू झाले परत मार्केटमध्ये.
सात कॅरेट आहे. किती? सव्वा सौ रुपये लावा, एकशे पन्नास लावा. मला माहित नाही तुम्ही काय खाले, पण इकडे सांगा काय.
चांगली बोली लावा बाजारात.
सांग ना.
एक काम करा, लॉटमध्ये दीडशे जाऊ दे, ठेव वरती, चल.
दीडशे लावले.
एक रेटमध्ये घेऊन आलो ना. लावा, ठेव मध्ये, चला.
माल बहुत भारी.
किती लावले गोल्टीला?
आता काही बोलले नाही भाऊ. हे काय?
शेतकरीची अपेक्षा दोनशेची आहे.
दोनशे.
नाही, आपल्या शेवट नाही आपली.
काय लावू?
लावा ना दीडशे.
जाय, शंभर रुपये जाय, शंभर लावू जाय.
तुम्ही बोला ना, तुम्ही तर काही बोला ना.
शंभर रुपये लावा.
शंभर रुपये लाव.
शंभर लावा.
खाली कर दे.
मीडियम माल आहे.
काय कमी नाही करायची तुला. शंभर रुपये लावलंय, शंभर रुपये मध्येच माल खाली होणार.
करायला माणसं.
मीडियम माल आहे.
निकम साहेब.
माणसं घेऊन जाय वाटलं तर तन्नू भाई, खाली करणे के पैसे दे देना.
त्रेचाळीस कॅरेट आहे, शाहूचा माल आहे वडाळीचा. भाव काय मागितला आज?
शंभर रुपये.
शंभर रुपयेपर्यंत. बारीक आहे म्हणून. मागचा काय बदल होता?
मागचा कमी दिला आता, नव्वद रुपये.
नव्वद रुपये दिलं होतं. ठीक. माल कस काय निघू राहिले आता?
मला आता आठवत आलं ना.
आपल्या आट- आटपत आले का? लागवडी कधीची होत्या?
त्या लागवडी जातो ना, लागवडी.
डिसेंबर.
डिसेंबर.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. मंडी परिस्थिती क्या चालू है?
थोड़ा साइड बोलने का चाचा.
बोल बोल, चार महीने थक गया, कुछ बड़ा.
काय का काय का थक गए?
बढ़ी नहीं रही क्या बोल?
क्यों वो बढ़ नहीं रहे? तुम बढ़ते नहीं.
अच्छा.
तुम बढ़ाते नहीं, तुम बढ़ाते नहीं मार्केट अभी.
तुम बढ़ाते तो बराबर बढ़ जाते.
हमारी जगह पे आओ तो
हाँ, क्या अरे जगह हमारी जगह पे जाओगे तो धूप लगेगा.
नहीं, हम तुम्हारी जगह पे है, हम तुम्हारी जगह पे है.
कैसे?
अरे, यहाँ नहीं तो वहाँ है नहीं.
अपन में इधर आ गए ना, छाव में आ गए ना. हाँ? थोड़ा ज्यादा बोलने का.
थोड़ा बढ़ाते जाओ.
हाँ? अरे बोल लीला.
बोले.
बासष्ट बेचाळीस व्हरायटी, क्वालिटी बघू शकता मालाची. तुमची दादा गाव कोणतं आपलं? साकोरे, तालुका मालेगाव. ठीक. किती मागितलं आता?
हा, मला माहिती आहे ना. अरे तू
दीडशे पर्यंत मागितलं. आपली काय अपेक्षा आहे? दोनशे रुपये. ठीक. किती कुठं आहे याचं? कुडा किती आहे कुडा? पहिलाच कुडा आहे आज. चालेल, चला, धन्यवाद. गाडीत विरांगचा माल आहे, सुपर क्वालिटीचा आहे. बघू काय भाव मागता. एकशे पन्नास.
जा खाली करा जा.
अरे ओपन कर ना, पावती ओपन कर ना, कळू दे ना जरा. कर ना असं.
दीडशे.
असं. मग गडी का लगाली तू? हा?
हे समीर जाओ पुढे लेके जाओ.
पूर्ण काय बरं गावळे साहेब पूर्ण जाऊ तुम्ही काय जाण्यात पैसे नाही देणार.
अविनाश.
हो, घेऊन टाका चार झाड तुम्ही. काय लावायचं?
आज पाहिलं दिवशी
हो, चार झाडे घेऊन टाका तुम्ही. जा, पैसे काय चालेल तुम्हाला?
काय एकशे वीस रुपये लोन टाक. मग आता किती लावायचे? तेच मार्केट चालू आहे.
तीस. पिंपरीकर किती मागितलं?
अडीचशे रुपये द्या ना.
विरांग. दहा सत्तावन्न. माल कुठला आहे काका आपला?
माल शिरज.
शिरसगाव लौकी येवला. व्हरायटी कोणती आपली?
दहा सत्तर.
काय भाव मागितले आज?
काय साठ सत्तर रुपये मागू राहिले, काय मागायचे?
किती कुठं आहे आपला?
चौथा कुठं आहे.
चौथा कुठं. मागचा काय बदलला आता?
मागचा गेला होता नव्वद रुपये.
नव्वद रुपयांनी. दहा सत्तावन्नला डिमांडच कमी बा.
डिमांडच नाही दहा सत्तावन्न.
ठीक, ओके. शाहू कुठला आहे दादा आपला? गाव कोणता?
बहादुरी.
चिसगाव बहादुरी. काय भाव मागितलं?
दीडशे रुपये.
दीडशे मागितलं का पण? का तुम्ही सांगितलं दीडशे?
दीडशे काय?
ठीक, एकशे दहा रुपये.